नाश्त्याला रोज रोज कांदे पोहे, उपमा, शिरा खाऊन तुम्ही कंटाळला असाल तसा हा थोडासा वेगळा आणि नाश्त्यासाठी झटपट होणारा प्रकार नक्की करून पहा. आज आपण नाश्त्यासाठी झटपट आंबोळी आणि चटणी बघणार आहोत. म्हणजे ही आंबोळी बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, पीठ फर्मेंट करावं लागत नाही. नाश्त्याला खावंसं वाटलं की अगदी 10-15 मिनिटात तुम्ही हे करू शकता. तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती का, माझ्या रोजच्या रोज येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझी सगळी रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येतील. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आंबोळ्यांचं पीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत, म्हणजे खूप जास्त खटाटोप न करता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचे. प्रमाण जर तुमचं व्यवस्थित असेल तर पदार्थ अजिबात तुमचं चुकणार नाही. तर या वाटीने सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे रवा वापरू शकता. सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी आणि 50 ग्राम प्रमाणात जाड पोहे घेतलेले आहेत. उपलब्ध घरामध्ये पातळ पोहे असतील ते सुद्धा तुम्ही इथे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. कुरमुरे सुद्धा तुम्हाला अर्धा पाऊण कप इथे वापरता येईल. दोन्ही जिन्नस सुरुवातीला आपण रवाळ किंवा हलकीशी जाडसर अशी फिरवून घेतलेली आहे. अगदीच बारीक याचा भुगा करायचा नाही किंवा पीठ करायचं नाही, असं जाडसर ठेवायचं आहे. इथे आपण सारख्याच वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात दही घेतलेला आहे. आता ज्या वाटीने तुम्ही दही घेतलेला आहे अगदी त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी आपण साधं पाणी घेतलेलं आहे. जर गरजच वाटली तर पुन्हा अर्धा कप आपण इथे मिक्सरला वाटताना पाणी घालणार आहोत. तर पुन्हा आपण मिक्सरला वाटताना अर्धी वाटी आपण पाणी घातलेलं आहे. जमेल तितकी बारीक पेस्ट आपण या बॅटरची करून घेतलेली आहे. आता बॅटर काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला सुद्धा थोडंसं पीठ लागल्यामुळे याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा पाव कप साधं पाणी घालून घेतलेलं आहे. मस्त घंगाळून घेतलेलं आहे, म्हणजे अन्नसुद्धा वाया जात नाही आणि बॅटरसुद्धा थोडंसं याची कन्सिस्टन्सी लेवलला येते. तुम्ही इथे बघू शकता याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे. इतकं पीठ करण्यासाठी मला साधारणतः 1.5 कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आणि असं हे पीठ आपण छान करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे रवा घातलेला आहे. रवा भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून 5-10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजेपर्यंत इथे पटकन ओल्या नारळाची झटपट चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात ओला नारळ आपण चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सारख्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेली डाळवं घेतलेली आहे.
दोघांचं प्रमाण एकसारखं किंवा इक्वल असावं, म्हणजे चटणी तुमची मस्त छान तयार होते. त्याचबरोबर इथे आपण एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये एक अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 2 बारीक लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठी लसणाची पाकळी असेल तर फक्त एकच घालायचं आहे. एक चमचाभर आपण यामध्ये दही घेतले. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी कमी अधिक करू शकता. मस्त चटणी आपण याची अशी छान वाटून घेतलेली आहे. चटणी जितकी तुम्हाला पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला पाणी घालून ही चटणी तयार करायची आहे. चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. याला मस्त एक फोडणी किंवा छान तडका देणार आहोत. त्यासाठी एका कडल्यामध्ये किंवा फोडणी पात्रात एक चमचाभर तेल घेतले. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. एक लाल मिरची, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि गरमागरम ही मस्त तडका आपल्याला या चटणीवर घालायचा आहे. चटणीला अशी थोडीशी फोडणी दिली की मस्त खमंग चटणी तयार होते. तुम्ही चटणीला फोडणी न देता नुसतीच खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. तर अशी ही तुमची मस्त ओल्या नारळाची झटपट चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. 5-6 मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे. पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. आता ज्या वेळेस तुम्हाला आंबोळ्या करायच्या आहेत अगदी त्याच आयत्या वेळेस तुम्हाला यामध्ये अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घालायचा आहे. आता हे पीठ इन्स्टंट असल्यामुळे हे छान फुलून येण्यासाठी आपण यामध्ये सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घालतो. त्याने तुमच्या आंबोळ्या मस्त हलक्या फुलक्या तयार होतात. एकाच डायरेक्शनमध्ये असं हे छान आपण फेटून घेतलेलं आहे. तर असं हे तुमचं आंबोळ्यांचं इन्स्टंट पीठ मस्त फुलून तयार झालेलं आहे. पिठामध्ये चवीपुरतं मीठ घाला. माझं मीठ दाखवायचं राहून गेल्यामुळे कृपया माफी असावी. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आंबोळ्या करायला घेणार आहोत. आंबोळ्या घालण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा हलका फुलका गरम झाला की याला फक्त तेल आपण ब्रशने पुसून घेतलेलं आहे. फार जास्त तेल लावण्याची गरज लागत नाही. हलका फुलका तवा गरम असावा, खूप जास्त गरम करायचं नाही. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे आणि फक्त वरचे वर असं आपण हे फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता असं हे छान याला मस्त जाळी आलेली आहे. हवं असेल तर झाकण लावा. मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण याला शिजत ठेवणार आहोत. झाकण लावल्यामुळे अगदी आतपर्यंत मस्त शिजलं जातं, अजिबात कच्चं राहत नाही. एक 3 ते 4 मिनिटात झाकण काढून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त याला जाळी आलेली आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटात मध्यम आचेवर तुमची ही आंबोळी मस्त जाळीदार तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट आहे. खालच्या बाजूने सुद्धा मस्त ही भाजली गेलेली आहे. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही भाजू शकता. तर अशी ही आंबोळी आपली तयार झालेली आहे. सध्या हिवाळा किंवा थंडी सुरू आहे, बाजारामध्ये मस्त हिरव्यागार ताज्या भाज्या आहेत, तर मिक्स भाज्या घालून तुम्ही आप्पे तयार करू शकता. मिक्स भाज्या घालून तुम्ही इडली किंवा उत्तपम तयार करू शकता. अप्रतिम चवीचा तयार होतो. सेम पिठाची प्रोसेस यामध्ये तुम्हाला करायची आहे.
तर सारख्याच पद्धतीने उरलेले काही आपण इथे आंबोळ्या मस्त तयार केलेल्या आहेत. जसं तुम्ही आंबोळ्या करत जाल तस तसा तव्याचा ताव थोडासा जास्त गरम होतो आणि आंबोळ्या छान व्हायला सुरुवात होतात. सेम पिठाचा तुम्ही मस्त कुरकुरीत पेपर डोसा सुद्धा तयार करू शकता. त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता 1.5 पळी आपण पीठ घेतलंय, अगदी पातळ असं छान पसरून घेतलेलं आहे. एक 2 मिनिटं झाली, थोडी बाजू सुकायला लागली, थोडंसं तेल घालायचंय आणि बाजू आपण दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. तर असा हा सारख्याच पिठाचा पेपर डोसा सुद्धा आपला तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किती लुसलुशीत, जाळीदार, मस्त हलका फुलका, कोणी विश्वास सुद्धा ठेवणार नाही की तुम्ही हा इन्स्टंट पिठापासून आंबोळी तयार केलेली आहे. तर आपण घेतलेला जिन्नस हा साधारणतः एक 12 ते 13 आपले मध्यम आकाराचे आंबोळ्या मस्त तयार होतात आणि 3 ते 4 जणांना अगदी पोटभर व्यवस्थित पुरतात. मुलांना डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. रात्री जरी पीठ करून ठेवलं तरी तुम्ही आंबवण्यासाठी रात्रभर एखाद्या उष्ण ठिकाणी ठेवलं तर सकाळी तुम्हाला अजिबात यामध्ये सोडा इनो घालावा लागत नाही. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीत तुम्हाला ही आंबोळी झटपट तयार करता येईल. तर आजची ही मस्त लुसलुशीत, जाळीदार आणि मस्त रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीज, माझे पदार्थ कसे वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.